नमस्कार, या क्षणाची मोठी बातमी. राज्यात जर बघितलं तर जे आहे पुढचे काही दिवस वातावरण कसे असणार ते आपण बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे सर्वांसाठी. सध्या या ठिकाणी तुम्ही बघा, सॅटेलाईट इमेजवर आपण आहोत आणि या नकाशामध्ये सॅटेलाईट इमेजवर तुम्ही बघू शकता महाराष्ट्राचा नकाशा आहे. यामध्ये पुण्याचा जो भाग आहे या ठिकाणी मी तुम्हाला झूम करून दाखवतो. पुण्याचा जो अति उत्तरेकडील भाग आहे या भागात थोडासा या ठिकाणी जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अति दक्षिणेकडील भागातसुद्धा जे आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. सोलापूरच्या सुद्धा एक दक्षिणेकडील भागात थोडासा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे कोकण किनारपट्टीचा म्हणजे दक्षिण कोकण किनारपट्टीचा भाग जो की रत्नागिरी, सिंधुदुर्ग आहे, या ठिकाणी बघा तुम्ही पावसाचे थोडे ढग आहेत. यानंतर मुंबईमध्ये एक दोन पावसाचे ढग आहे. यानंतर इकडं जळगाव आणि नाशिकच्या दरम्यान एक दोन पावसाचे ढग पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे इकडे जर बघितलं तर लातूरमध्ये एक दोन पावसाचे ढग पाहायला मिळत आहे. बाकीच्या भागात कुठेही पाऊस नाही. बीड जिल्ह्यामध्ये थोडंसं ढगाळ वातावरण आहे. नगर जिल्ह्यात थोडं ढगाळ वातावरण आहे. पुणे जिल्ह्यामध्ये थोडं ढगाळ वातावरण आहे. यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, इकडं नागपूरमध्ये बघा कुठेही पाऊस नाही, वातावरण दिसत नाही. बुलढाणा, अकोलामध्ये सुद्धा जे आहे या ठिकाणी कुठेही वातावरण पाहायला आपल्याला मिळत नाही.